ताज्या बातम्यांसाठी MH news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
महिला आर्थिक विकास महामंडळ जिल्हा कार्यालय सोलापूर, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत तालुका अभियान कक्ष माळशिरस, स्वाभिमान लोकसंचलित साधन केंद्र माळशिरस या संस्थेची आठवी वार्षिक सर्वसाधारण सभा श्री संत सावतामाळी मंगल कार्यालय माळशिरस येथे सीएमआरसी सभासद यांच्या उपस्थितीत संपन्न झाली. या कार्यक्रमासाठी उपस्थित महिला आर्थिक विकास महामंडळ जिल्हा कार्यालय सोलापूरचे राजकुमार पवार, जिल्हा उपजीविका सल्लागार सोलापूर उमेश जाधव, तालुका उपजीविका सल्लागार माळशिरस माननीय सौ ताई बावरे, पूनम वळकुंदे, माळशिरस नगरपंचायतीच्या माजी नगराध्यक्षा ताई सचिन बावरे, पंचायत माळशिरस प्रशांत देशमुख, बँक ऑफ इंडिया शाखा व्यवस्थापक रमेश सर, शाखा व्यवस्थापक बँक ऑफ महाराष्ट्र माळशिरस आणि स्वाभिमान सीएमआरसीच्या सर्व कार्यकारिणी आणि एफपीसी संचालक उपस्थित होते. सदर सभेची सुरुवात महिलांचं प्रेरणास्थान असलेल्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पूजन करून प्रमुख मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आलं. महिलांनी "इतनी शक्ती हमें देना दाता" या स्फूर्ती गीतानं गायन केलं. प्रमुख मान्यवरांच्या स्वाभिमान लोकसंचालित साधन केंद्र माळशिरसच्या अध्यक्ष, सचिव आणि कार्यकारिणी मंडळ यांनी उपस्थित मान्यवरांचं स्वागत केले. कार्यक्रमाची प्रस्तावना सीएमआरसी व्यवस्थापक विकास आगम यांनी केले. प्रास्ताविकमध्ये सीएमआरसी मान्यते स्थापित गट, सीएमआरसी मार्फत राबवले जाणारे पुढील प्रकल्प, आर्थिक वर्षात बचत गटांसाठी राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांची माहिती दिली. त्यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते स्वाभिमान सीएमआरसीचा सन 2024-25चा अहवाल प्रकाशन उपस्थित मान्यवर यांच्या हस्ते करण्यात आले. यानंतर सीएमआरसी आणि ग्रामसंघ अहवाल वाचन करण्यात आले. यानंतर उत्कृष्ट उद्योजक महिलांच्या व्यवसायाचे व्हिडिओ दाखवून महिलांचा सन्मान करण्यात आला. यानंतर प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते उत्कृष्ट गट यांना सन्मान चिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आलं. त्याचबरोबर प्रमुख पाहुणे आणि बँक प्रतिनिधी यांच्या हस्ते उत्पादक गट आणि नवीन ग्रामसंघ यांना चेकद्वारे निधी वाटप करण्यात आला. यानंतर उपस्थित मान्यवरांचं भाषण झालं. यामध्ये प्रशांत सर यांनी बँकांच्या योजना याबद्दल महिलांना मार्गदर्शन केलं. याचबरोबर माननीय श्री उमेश जाधव सर यांनी ईडी ॲक्टिव्हिटी जसे दूध संकलन केंद्र, मदर पोल्ट्री, अर्धली शेळीपालन, शेळीपालन, स्मार्ट प्रकल्प याबद्दल महिलांना मार्गदर्शन केलं. यानंतर राजकुमार पवार सर यांनी महिलांना उद्योग व्यवसाय आणि सीएमईजीपी, पीएमईजीपी तसेच महिला शेतकरी उत्पादक कंपनी आणि महिलांची सहकारी बँक याबद्दल मार्गदर्शन केलं. त्यानंतर उपस्थित महिलांसाठी सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यानंतर सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये भाग घेणाऱ्या महिलांचा आणि सीएमआरसी स्टाफ यांचा कौतुक सोहळा घेण्यात आला. यानंतर सीएमआरसीच्या सचिव यांनी आपले अध्यक्ष भाषण केले आणि कार्यक्रमाचे आभार हे विकास आगम यांनी केले. अशा प्रकारे स्वाभिमान लोकसंचलित साधन केंद्र माळशिरस या संस्थेची आठवी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. सदर सभा यशस्वी करण्यासाठी वामिम जिल्हा कार्यालयाचे सर्व पदाधिकाऱ्यांचे आणि तालुका कार्यालय माळशिरसमधील अधिकारी, स्वाभिमान सीएमआरसीच्या सर्व कार्यकारिणी, सर्व लेखापाल, क्षेत्र समन्वयक, समूह साधन व्यक्ती, सीटीसी, एलडीसी यांचं सहकार्य लाभले. MH news चॅनलसाठी निर्मला मदने, माळशिरस.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.